अध्यक्ष, काँग्रेसचा तुमचा अ, या ठिकाणी अ, तुम्ही समर्थपणे ही बाजू केलं होता तालुकाध्यक्ष म्हणून, पण मध्यंतरी काही ते घटना घडल्या होत्या आणि त्याच्यामध्ये तुमचे काही लोक फुटले होते. मात्र आज काय परिस्थिती आहे?
मी शिरूर तालुका काँग्रेस अध्यक्ष वैभव यादव. पाठीमागे जे काय झालं होतं ते काही म्हणजे असं काही एवढे चर्चा करण्यासारखी गोष्ट नाहीये. आमची काँग्रेस आज अ, सक्रिय आहे आणि महाविकास आघाडीचं सगळेजण काँग्रेसचे काम करत आहेत. वरून आदेश आहे सर्वांना की महाविकास आघाडीचं काम करावं.
काय परिस्थिती, बापूच का पाहिजे सगळ्यांना?
कारण बापू का पाहिजे तर बापूची कामं तशी आहे. आज तुम्ही पाहत असाल की बापूने कुठल्या गावात फंड नाहीये, एखाद्या हॉस्पिटलची बिलं कमी करतात, एखाद्याचा रोडवरती ऍक्सिडेंट स्वतःच्या गाडीत घेऊन जातात, मग त्या माणसाला का निवडून द्यावा नाही समाजाने?
तरुण चेहरा म्हणून तुमच्या भागातला एक उमेदवार उभे आहेत प्रतिस्पर्धी, त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो.
आता ते उमेदवार आहे, त्यांच्याविषयी मी काय सांगू शकत नाही.
तुमचा भाग जो आहे हवेली बाजूचा, तो कसा चाललाय?
नाही, आपला शिरूर तालुकाही चांगला आहे आणि हवेलीमध्ये बी चांगला आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरतोय, पण वातावरण बापूच्या बाजूने खूप चांगलं आहे.
तुम्हाला असं वाटत असेल तर किती अ, मताधिक्याने निवडून येतील?
कमीत कमी बापू लाखाच्या पुढेच निवडून येतील.
नमस्कार, मी इंजिनियर संकेत सर्जेराव गवारे, अध्यक्ष शिरूर तालुका युवक काँग्रेस. अ, सध्या निवडणुकीचं वारं जोरदार वाहत आहे आणि शिरूर तालुक्यात आपले सर्वांचे लाडके आमदार आदरणीय अशोक बापू पवार हे निवडणुकीसाठी उभे आहेत आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील याची खात्री आम्हाला वाटते. कारण बापूंनी कामं त्या पद्धतीने केलेली आहे. तरुणांना रोजगारासाठी संधी उपलब्ध करण्याचं काम बापूंनी केलेलं आहे. तसेच रस्त्याचं जाळं पूर्ण शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी तयार केलेलं आहे. तसेच हॉस्पिटलची कामं असतील किंवा इतर काही छोटे मोठे कार्यकर्त्यांची कामं असतील, त्यावेळी प्रत्येक वेळी अशोक बापू प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिलेले आहेत. त्यामुळे मला असं या ठिकाणी वाटतं, समोरचा उमेदवार जरी तरुण असेल तरी अशोक बापूंवरती शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांचा विश्वास आहे. त्यामुळे अशोक बापू मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी आम्हाला खात्री वाटते.
बापू शंभर टक्के विजय होणार आहेत आणि आम्ही शिरूर शहर सर्व मातंग समाजाच्या वतीनं सर्व शिरूर ग्रामीण असो या सर्वच आसपास शिरूर तालुक्यामधील व शिरूर तालुका व हवेली तालुक्यातून बापूंना शंभर टक्के लीड भेटन हे आम्ही सगळ्यांच्या वतीनं आम्ही बापूंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे.
बापूंनी एवढा मोठा विकास केला, इथून पुढे बी ते विकास करतील आम्हाला एवढी गॅरंटी आणि त्यांच्यासोबत प्रकाश भाऊ आहेत, त्याच्यामुळं आम्हाला काय वाटत नाही की बापू शंभर टक्के निवडून येतील.
बरेच तरुण आहेत, बापून मग काय म्हणतात?
आमच्या सर्व तरुणांचा बापूंना प- सर्वपणे पूर्णपणे पाठिंबा आहे, कारण की आमच्या काही थोड्याफार मागण्या आहे कॉलेजच्या वगैरे बरेच अ, तरुणांच्या, तर ते सर्व पूर्णपणे बापू मा पूर्ण करतील ही अशी आमची इच्छा आणि बापू नक्कीच करतील, त्यासाठी आम्ही पूर्णपणे सर्व तरुण त्यांच्या पाठीमागे आहे.
आमच्या झोपडपट्ट्यांचा पुनर्वसनाचा सम संबंधित काही विशेष आहे, ते बापू पूर्णपणे करतील हे आम्हाला गॅरंटी आहे. त्यामुळे आमचा बापूंना पूर्णपणे असा सपोर्ट आहे आणि बापू हे आमदार होणार हे निश्चित आहे.
बापूच का बरं लोक?
बापूंचं अ, काम आहे आणि आज आपण या शिरूर शहरामध्ये पाहतो, पंचायत समितीची इमारत असेल, अ, सर्व शासकीय कार्यालय, तहसीलदार वगैरे ती बिल्डिंग असेल, मार्केट कमिटीची इमारत, मोठ्या चौ चार मजली इमारत त्या ठिकाणी काम चालले, खरेदी विक्री संघाची इमारत केलेली आहे, तुमच्या कोर्टाचे कोट्यवधी रुपयाचे कोर्टाचे काम बापूंच्या माध्यमातून चाललेले, असे अनेक सांगण्यासारखे अनेक कामं आहेत ती बापूंच्या माध्यमातून या शिरूर शहरामध्ये आदरणीय या शहराचे नेते प्रकाशजी धारीवाल आणि बापू या दोघांच्या माध्यमातून या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम खऱ्या अर्थानं चाललेलं आहे. मग त्याच्यामध्ये शहराची जनता आदरणीय बापू आणि प्रकाश शेठ धारीवाल यांच्या पाठीमागं सातत्याने आपल्याला पाहायला मिळते. शहरा शहराला एक चांगल्या उंचीवर नेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
किती विरोध झाला तर तुम्ही काही फुटत नाही, अं, काय नेमकं बापूच का पाहिजे?
बापू पाहिजे तर बापूंनी ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत, गोरगरिबापासून तर अनेक व्यापाऱ्यापर्यंत, नोकरदारापर्यंत फार अत्यंत तळमळीने त्यांचं काम करतात. आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक वेळा डीपीच्या समस्या येत होत्या, परंतु त्या सोडवण्याचं काम, डीपी देण्याचं काम, आज जर डीपी जळाली तर दुसऱ्या दिवशी डीपी बाप्पू फोन करून कसलाही खर्च न येऊन देता किंवा कसलाही शेतकऱ्याला त्रास न होता, त्याचं पीक न जळता बापूंनी अत्यंत महत्त्वाची कामं केली डीपीच्या बाबतीत केलेली असून ज्यांना कनेक्शन मिळत नाही त्यांना ताबडतोब कनेक्शन देण्याची ऑर्डर देऊन बापूंनी शेतकऱ्याला फार मोठी मदत केली. रस्त्यांची चांगली पक्की कामं केली, शाळेंच्या बाबतीत केली, चौकात चौकात बापूंनी अतिशय सुंदर.
आता तुम्ही एक ज्येष्ठ म्हणून तुम्ही शरद पवारांना मानता की आता अं, नेमकं बापूंना कसं?
हो. हा, आम्ही पवार साहेबांना तर पूर्वीपासून आपण सर्वजण मानलेले आहे, शहर मानणार आहे, पुणे जिल्हा नाही महाराष्ट्र मानणार आहे. आणि त्या तालु याच्यामध्ये बाप्पू एकनिष्ठ म्हणून शरद पवाराच्या जवळ राहिलेत. अखंड जिल्ह्यातले आमदार गेले असतील पण बाप्पू डगमगले नाहीत, बाप्पू कशाला घाबरले नाहीत. आणि म्हणून बाप्पूच्या पाठीमागे हा शिरूर तालुका आज खंबीरपणाने आणि शिरूर शहर त्या ठिकाणी या प्रथम नागरिक म्हणून प्रकाश शेठ खंबीरपणाने उभे आहेत.
शिरूर शहरात आणि शिरूर तालुका, हवेली तालुका असेल, या ठिकाणी अशोक बापूंनी विकासाची गंगा आणली. अनेक विकास कामं शिरूर शहरात जर बघायला गेलो आपण तर शहराचा मध्यभागी रस्ता, तहसीलची इमारत असेल, त्याचप्रमाणे पंचायत समिती, ग्रामीण रुग्णालय, नगरपालिकेची बिल्डिंग असेल. आत्ताच कोर्ट कोर्टचं या ठिकाणी काम चालू आहे. जवळजवळ सत्तर कोटी रुपयाचं काम कोर्टाचं या ठिकाणी चालू आहे. अशी अनेक विकास कामं बापूंनी केलेली आहे.
शिरूर हवेली मतदारसंघ व तसेच पूर्ण महाराष्ट्र येथे पवार साहेबांची अ, अतिशय सहानुभूती तयार झालेली आहे आणि शिरूर तालुक्यात पवार साहेबांनी अ, चासकमान धरण असेल, टिंबा धरण असेल, तसेच पंचतारांकित तारांकित एम I D C असेल आणि शिरूर तालुका हा अ, दुष्काळी तालुका होता, तो तालुका नव्वद टक्के आज बागायत झालेला आहे आणि एम I D सीमुळं तरुणांना रोजगार भेटलेला आहे. त्याच्यामुळं पवार साहेबांचे खूप मोठे अ, ऋणी आहेत तिथलचे आणि प- कोल्हे साहेबांच्या वेळेस पण लोकांनी खूप मोठं मताधिक्य दिलं आणि ह्यावेळेस पण अशोक बापूंना खूप मोठं मताधिक्य शिरूर शहर व श- शिरूर तालुक्यातून भेटणार आहे.
अशोक बापू तालुक्याच्या जिल्ह्याच्या विकासासाठी आणि अशोक बापूंनी प्रामाणिकपणे पवार साहेबांच्या बरोबर थांबले गेले, बाकीचे आमदार सारे पळून गेले. संपूर्ण सर्वसामान्य मतदार हा अशोक बापूंच्या बरोबर आहे आणि पवार साहेबांची दूरदृष्टी असल्यामुळं या विभागामध्ये एक हजार एक टक्के अशोक बापू पवार विजयी होणार या मतात मात्र शंका नाही. विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये अशोक बापूंचं वलय फार मोठं आहे आणि मतदारांच्या बाबतीमध्ये अशोक बापूंचा डायरेक्ट संपर्क आहे. प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात जाऊन बापूंनी आतापर्यंत चांगल्या पद्धतीने राजकारण केलं, त्याच्यामुळं आज तालुक्याला गरज किंवा मतदारसंघाला गरज अशोक बापू पवारांची आहे.
घोड घोडगंगा असतोय आता, घोडगंगेचं काय सांगणार?
का घोडगंगा गाजतोय, पण ह्याला कोण आडवं आलंय, कोण गेलंय हे मी सांगू शकत नाही, उद्या मतदार सांगू शकणार आहे. ह्याच्यामध्ये मतदार हे अशोक बापूंच्या बरोबर आहे, मतदार दुसऱ्या पुढाऱ्यांच्या बरोबर नाही. तरी घोडगंगा गाजतो काय किंवा मोहर कसा जातोय आणि चालू कसा होणार आहे हे तेवीस तारखेनंतर अं, आदरणीय पवार साहेबांचं सरकार आल्यानंतर हा विषय शंभर टक्के मार्गी लागणार आहे.